श्री गणेशाय नमः. प्रभू रामचंद्र भगवान की जय. लंकी माझे कडोवी कडी, गांजिले राक्षसांच्या कोडी, रावणाची सभा उघडी, केली रोकडी तू.
सीता माता हनुमंताला म्हणते, अरे हनुमंता, या लंकेमध्ये तू उद्धार केलास, पण लंकेमध्ये विध्वंस केलास, सर्व त्या ठिकाणी सर्वांचा राक्षस विध्वंस केलास आणि राजा रावणाच्या लंकेमध्ये सर्व गड धोंडलीस. बरं, राजा रावणाच्या सभेमध्ये गेलास, सभेमध्ये अंधार केला, सर्व देवे इजवून टाकलास आणि सर्वांना या ठिकाणी असा बेदम मार दिलास की कुणाच्या अंगावर एक इंच जागा शिल्लक नव्हती जिथं तुझ्या शेपटीचा मार नव्हता. असं या ठिकाणी तू राजा रावणाच्या लंकेमध्ये हैदोस घातलास आणि इथं आलास. एवढा पराक्रमी असणार तू हनुमंत आहेस, असं कौतुक या ठिकाणी सीता माता हनुमंताचं करते.
एवढा करिता या कांत, येथे आलासी हनुमंत, नाही कळले लंके अंत, ऐसा समर्थ तू एक.
हनुमंताचा पराक्रम किती मोठा, एवढं मोठं काम केलं रे हनुमंता, पण या कानाचा या कानाला पत्ता नाही. एक सहज या ठिकाणी गल्लीमध्ये कुठं भांडण झालं तर अख्खं गाव त्या ठिकाणी जमा होतं. हनुमंतानी लंकेतलं एक घर सोडलं नव्हतं की ज्या घरात हनुमंताचा मार नव्हता. कुणाचे कपडे ठेवलेच नव्हते, सर्वांना मार हनुमंताने दिलेला होता. एवढ्या लोकांना मारून, एवढ्या लोकांना त्रास देऊन, राजा रावणाला आडवं तिडवं मारून तू इथं आलास, कुणालाच कळालं नाही. माझा शोध घेत आलास. एवढा पराक्रमी असणार तो हनुमंत आहेस. ही रामप्रभूची कृपा आहे रे हनुमंता, तू पराक्रमी आहेस, असं कौतुक या ठिकाणी हनुमंताचं सीतामाता.
रावण मंदोदरी एकांत, तिचा ऐकून स्वप्न व्रतांत, आलाशी अशोकवन अंत, अति समर्थ तू एक.
वा रे वा. अरे हनुमंता, एवढे कष्ट केले, एवढा त्रास त्या लंकेतील राक्षसांना दिलास आणि तुला माझा पत्ता कसा कळाला? राजा रावणाच्या महालामध्ये गेलास, राजा रावणाच्या महालामध्ये गेलास, मंदोदरीचा आणि राजा रावणाचा संवाद ऐकलास. मंदोदरीला पडलेलं स्वप्न मंदोदरी राजा रावणाला सांगत होते. तिथून माझा निष्कर्ष निघाला, मी अशोकवनामध्ये आहे. तू त्याच्या पाठीमागे धावत धावत आलास आणि माझ्यापर्यंत येऊन मला भेटलास. एवढा हुशार, एवढा चाणाक्ष, एवढा पराक्रमी, एवढा धाडसी तो हनुमंत आहेस, असं कौतुक या ठिकाणी सीतामाता हनुमंताचं करते.
ऐसा प्रताप शिरोमणी, पावलाशी अशोकवणी, तुझे जनक तुझी जननी, राम घेऊनी शीघ्र यावे.
आणि एवढा पराक्रमी वीर धाडसी असणारे हनुमंता, सर्व राक्षसाला त्रास दिलास, गांधून सोडलास आणि अशोक वनामध्ये तो आलेला आहेस आणि माझा शोध घेतलास. एवढा पराक्रमी असा असणारा तो हनुमंत आहेस, असं कौतुक वारंवार सीतामाता करू लागली.
तुझी होईन मी दाशी, चरण जाडी निज केशी, शीघ्र आणावे श्रीरामाशी, म्हणून पायसी लागली.
वा रे वा. सीता माता म्हणते, हनुमंता, तुझे खूप मोठे उपकार माझ्यावर आहेत. आता कसं मी अडचणीत आहे, माझी आई तूच आहेस, माझा बाप सुद्धा तूच आहेस. आता तू असं कर, आई लेकराचं या ठिकाणी सर्व लाड कौतुक आई बाप करतात, तू काय कर, माझ्या रामाची भेट मला घालून दे. तेवढी ताकद, तेवढी शक्ती तुझ्या मनगटामध्ये आहे. एवढं साहस केलं, एवढं धाडस केलं, माझी शुद्धी केली, पण रामाची भेट एकदा होऊन जाऊ दे, असं बोललं या ठिकाणी सीता माता हात जोडून हनुमंताला करते.
तुवा वंदिले माझे चरण, म्या काय व्हावे उत्तीर्ण, आले हनुमंतासी पूर्ण, भेटवीन श्रीरामा.
सीता माता हनुमंताच्या पाया पडू लागली, मला रामाचं एकदा भेट घालून दे हनुमंता, मी खूप या ठिकाणी त्रासून गेलेली आहे, केव्हा एकदा रामाला भेटावं आलिंगन द्यावं असं मला वाटतं. सीता माता दर्शन घेत असताना, पाया पडत असताना हनुमंताच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा येऊ लागल्या. बाहुला आपल्या या ठिकाणी स्फुरण चाललं आणि हनुमंताने सांगितलं, माते काळजी करू नको, आता लगेच तुला रामाची भेट घालून देतो, असं या ठिकाणी हनुमंताने सीता मातेला बोललेलं आहे.
तुझ एवढी अवस्था, विलंब काय सावो आता, शीघ्र भेटवीन श्री रघुनाथा, बैसे आता मम पृष्ठे.
हे माते, ज्या दिवस प्रतीक्षा करायची नाही, मी राम भक्त हनुमंत आहे, लगेच तुला रामाजवळ नेतो, तू काळजी करू नको, एका क्षणात रामाजवळ नेतो, तू आता काही काय ठिकाणी टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, माझ्या पाठीवर बैस, आता लगेच तुला रामाकडे घेऊन जातो माते, असं बोललं या ठिकाणी हनुमंत आनंदाच्या भरामध्ये सीता मातेला करतात.
माझे पृष्ठी बैसल सीता, येची क्षण श्री रघुनाथा, तुझ भेटवीन मी आता, विलंब रथ करू नको.
हे माते, माझ्या पाठीवर बैस आणि क्षणामध्ये तुला प्रभू रामचंद्राची लक्ष्मणाची भेट घेऊन देतो. आता तू उशीर लावू नको चांगल्या कामाला, आता लगेच माझ्या पाठीवर बसावं, तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती लगेच या ठिकाणी मी रामभक्त हनुमंत पूर्ण करतो, काळजी करू नका, उशीर करू नका, पाठीवर बसा, हनुमंतराय सीता मातेला म्हणतात.
शुद्धी सांगव या रघुनाथा, तुझ मज सांडोणी जाता, मागे राक्षस केली आघाता, शुद्धी व्रत होय माझी.
हनुमंतराय सीता मातेला म्हणतात, माते आता मी जाईन, तुझी शुद्धी झाली ठीक आहे, रामाला मी जर जाऊन सांगायला गेलो आणि इकडे जर तुझा घातपात झाला तर मी काय करू? माझ्या समोर राजा रावण येऊन तुला धमकी देत होता आणि आता जर तुला कोण राक्षसाने मारलं, खाल्लं, काहीतरी केलं, माझ्या शुद्धीचा काय उपयोग आहे का? काही उपयोग होणार नाही. म्हणून म्हणतो लवकर पाठीवर बैस, लगेच रामाकडे घेऊन जातो. हनुमंतराय सीता मातेला बोलतात.
येथे मजची देखता, रावण मारू आलो आता, दैव चुकविले अनर्था, सांडोणी जाता मज नये.
वारे वा. कर्म धर्म संयोगानं काळ आला होता पण वेळ आली नव्हती. मी या ठिकाणी पाहत होतो राजा रावण आला, हातामध्ये तलवार घेऊन खडग घेऊन तुला धमकी देत होता, तुला मारा म्हणत होता, तुला तोडा म्हणत होता, पण कर्मधर्माने ती वेळ आली नाही. माझ्या समोर घटना मी पाहिलेली आहे, कशाला उशीर करतेस? मी जर तिकडे गेलो तर इकडे बरं वाईट होणार ही निश्चित आहे. म्हणून तुला सांगतो इथं एक क्षण सुद्धा राहू नको, आता लगेच माझ्या बरोबर चल, माझ्या पाठीवर बस, मी लगेच या ठिकाणी घेऊन रामाची भेट घालतो. हनुमंतराय बोलतात.
सांडोणी जाणे न घडे गोष्टी वेगी बैसे माझे पाठी, करण श्रीरामाशे भेटी विकल्प पोटी धरू नको.
हे माते, कसलाही विकल्प मनामध्ये आणू नको, म्हणजे संशय कसलाच आणू नको. मी तुझं लेकरू आहे, तू माझी आई आहेस.
यानंतर पुढील वाचक मंगल मोरे हिप्परगा ताड हे राहतील.
कसलाही विकल्प न आणता माझ्या पाठीवर बैस. लगेच या ठिकाणी प्रभू रामचंद्राची आणि लक्ष्मणाची भेट घालून देतो, तुम्ही काळजी करू नका, कसला संशय मनामध्ये आणू नका, असं बोलणं या ठिकाणी सीता मातेला हात जोडून हनुमंतराय करू लागलेले.
शूर्पणखा केली नकटी तुझा राजकीच्या पोटी, तुझ मारील उठा उठी महाकोटी राक्षसी.
यानंतर पुढील वाचक सौभाग्यवती मंगल मोरे हे राहतील.
हनुमंतराय म्हणतात त्या राक्षसीच्या अवलादीचं काय खरं नाही, हे कधी काय करतील सांगता येत नाही. राजा रावणाच्या बहिणीचं ओटा सकट नाकाचं छेदन लक्ष्मणानं केलेलं आहे, तिचं कान सुद्धा कापलेलं आहे. हे राग त्या ठिकाणी आपल्या बहिणीची विटंबना झालेली कोण्या भावाला पाहवल का? पावणार नाही. मग राजा रावणाच्या मनामध्ये राग आहे, मग राजा रावणाने या ठिकाणी तुझा घातपात केला, जर बदला घेण्याचा जर प्रकार त्याने अवलंबला तर कसं अनिष्ट या ठिकाणी घडेल. म्हणून म्हणतो इथं न थांबता तू लवकर माझ्या बरोबर चलावं, मनामध्ये संशय कसला आणू नको. हात या ठिकाणी जोडून हनुमंतराय सीता मातेला बोलू लागले.
लंका त्रिकूट महागिरी ओपडोनी बळे करी, एके उड्डाणे समुद्री नेईन परती जानकी.
हे माते, माझ्या अंगातली ताकद किती आहे सांगतोय. त्रिकुट पर्वतासहित या लंकेला उपटून आणि तुला पाठीवर घेऊन माझ्या रामाजवळ क्षणामध्ये जातो. एवढं बळ, एवढी ताकद, एवढं या ठिकाणी रामनामाचं रसायन माझ्या शरीरामध्ये नसा नसामध्ये या ठिकाणी सळसळतं. मला कशाचा भय वाटत नाही. या त्रिकूट पर्वतावर वसलेली जी का लंका आहे हे सर्वासहित आणि तुझ्या सहित मी घेऊन जातो, तू काळजीच मनाच्या ठिकाणी करू नको. असं दयेचं बोलणं, आनंदाचं बोलणं, सीतेला आनंद वाटावा असं बोलणं हनुमंतराय सीता मातेला करू लागलेले आहे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
विठ्ठल श्री ज्ञानदेव.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. एकनाथ महाराज की जय. बजरंगबली की जय. करोनी एकाची उड्डाण, तुझ भेटविना राम लक्ष्मण, वाहतो श्रीरामाची आण, करी आरोहण पृष्ठी
हनुमंतराय विश्वास सीता मातेला देतात, माते मी लबाड बोलत नाही, माझ्या रामाची शपथ घेऊन सांगतो, तुम्ही माझ्या पाठीवर बसा. एका क्षणामध्ये या ठिकाणी प्रभू रामचंद्राची लक्ष्मणाची भेट घालून देतो, तुम्ही मनामध्ये कसलाच या ठिकाणी भीती बाळगू नका, मी समर्थ आहे. हनुमंतराय सीता मातेला विश्वास देऊन बोलू लागलेले आहेत.
तुझ म्याने ती रेसी राक्षस वीरा महासुरासी वेगेन येववे मजपासी ते मशकांसी केविडाते.
हे सीता माते, मी तुम्हाला घेऊन जात असताना जर राक्षस माझ्या पाठीमागे आले तर ते माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मनाच्या वेगाच्या पुढे माझं उड्डाण आहे. मी राम भक्त, रामाचा एकदा जय जयकार केलो की मला कशाची भीती वाटत नाही आणि कोणी राक्षस माझ्या पाठीशी येणार नाही, त्याला मी मिळणारच नाही. तू कशाला काळजी करते, असं बोललं या ठिकाणी सीता मातेला हनुमंतराय करतात.
आलिया इंद्रजिता कुंभकर्ण त्यासी रणी विभांडून
वा रे वा.
रावणा तेही गाजोन भेटविना श्रीरामा.
हे माते, तुम्ही मनाच्या ठिकाणी काळजीच करू नका. जर तुम्हाला नेत असताना राजा रावणाचा भाऊ कुंभकर्ण, त्याचं लाडकं पोरग इंद्रजित, त्या रावण स्वतः जरी आले त्यांना खाली घालून तुडवतो, त्यांना त्रास देतो, त्यांना एकाला सुद्धा जिथं ठेवत नाही. पण तुम्हाला सुखरूप नेतो, अगदी तळहाताच्या फोडा प्रमाणात तुम्हाला मी सांभाळतो, तुमच्या केसाला धक्का लागू देत नाही. सर्व राक्षसांनी पान करण्याचं सामर्थ्य या रामभक्तापाशी आहे, तुम्ही काळजी करू नका, असं सीता मातेला हनुमंतराय परत परत बोलताय.
ब्रह्मलिखिताची व्युत्पत्ती पूर्व संवाद सीता मारुती रामे परिसावया हनुमत कीर्ती नाना युक्ती लिहिले असे.
हे ब्रह्मदेवानं जे का लिहिलेलं होतं, हनुमंतानी काय म्हटलं, प्रभू रामचंद्राचं जे का स्वरूपाचं वर्णन केलं होतं, रामाचं हनुमंताचा आणि सीतेचा जो संवाद झालेला होता आणि हनुमंताचा जो पराक्रम होता, ब्रह्मदेवाने अगदी चतुरतेनं एकही पराक्रम न चुकता चांगलं लिहिलेलं होतं. रामाने ऐकावं, ब्रह्मदेवाने लिहून दिलेलं होतं. रामाने सुद्धा त्याने उद्देशून म्हटलं, हे प्रभू रामचंद्र, हनुमंताने लय चांगला पराक्रम केलेला आहे, अगदी सत्य मी या पत्रामध्ये उतरवलेलं आहे, आपण सावचित्त ऐकावं, असा संदेश या ठिकाणी ब्रह्मदेवाने प्रभू रामचंद्राला दिलेला आहे.
सीता म्हणे अवधारी बैसता तुझे पृष्ठीवरी, तुझ्या उड्डाण वेगे करी पडेल सागरी विसळोन.
हनुमंताने सांगितलं, पाठीवर बस घेऊन जातो. सीता मातेनं ऐकलं, आता हे वानर काय ऐकत नाही, याला काहीतरी बोलावं म्हणून सीता माता बोलते, हनुमंता तुझ्या पाठीवर मी बसेल खरं, तुझा उड्डाणाचा वेग तुफान आहे, वाऱ्याला सुद्धा तू ऐकणार नाही. जर तुम्हाला पाठीवर घेऊन जात असताना मी जर समुद्रात पडले तर मासे वगैरे मला खाऊन टाकतील, हे या ठिकाणी होणार नाही, अवघड मला वाटतं. सीता माता हनुमंताच्या प्रश्नाला प्रतिउत्तर देत आहे.
पडताची सागरा प्रती मगर मज गिळीती, तेव्हा तू पडसी आवती, केवी मारुती म्यायावे.
वा रे वा. अरे हनुमंता, तुझ्या पाठीवर बसून कसं मी यावं? जर मी सागरामध्ये पडले, हिसळून पडले, हादरून पडले तर मगरी माशी खातील, तू संकटात पडशील, तुला अडचण येईल. तू शुद्धी करण्यासाठी आलेला आहेस. रामाला काय वाटेल, सीतेची शुद्धी करायला गेला, घेऊन येताना समुद्रात टाकला, हे काय अनर्थ होईल, हे काय होण्यासारखं मला वाटत नाही. सीतामाता हनुमंताला बोलते.
का धावण्या आर्य लागवेगी, तू परतसी युद्ध लागी, झगडा देता युद्ध भागी, मिरण रंगी पडेना.
वा रे वा. बर ते कारण बाजूला राहू दे, मला तू घेऊन जात असताना जरी सुरक्षित नेला, जर राक्षस पुढं बी आले आणि मागणे बी आले आणि युद्ध चालू झालं, तू काय करशील? मला एकटीला सोडशील आणि त्या राक्षसाला मारायला धावशील, तुमच्या दोघांचं रणांगण होईल. भले त्या राक्षसाला तू मारशील मान्य आहे, मी एकटी रणांगणात राहील. मग राक्षस येऊन जर माझा घातपात केला तर कसा आहे, हेही करणं खरं नाही. सीतामाता हनुमंताला सांगते.
मज पडताच क्षिती, क्रोधे राक्षस मज मारीती, हेही न घडे गायुक्ती, केवी मारुती म्यायावे.
अरे हनुमंता, तू युद्ध करायला दोन हात त्या राक्षसाने करशील, मी एकटी पडल्यानंतर राक्षस येऊन मला मारतील, राक्षस येऊन मला खातील एकटीला बघून. मग तुला या ठिकाणी कसं काय, या ठिकाणी तुझा व्यर्थ या ठिकाणी पराक्रम होईल, सर्व अनर्थ या ठिकाणी घडेल, हेही करणं अयोग्य आहे असं मला वाटतं माझ्या मनाला, म्हणून तुला मी सांगत आहे. सीतामाता हनुमंताला बोलते.
मज मारिलिया पाठी, जरी तू मारे राक्षस कोटी, सुख नव्हे श्रीरामाच्या पोटी, हे बुद्धी खोटी हनुमंता.
वा रे वा. हनुमंता, असं जाणं मला योग्य वाटत नाही. तू एक राक्षस नाही, लाखो राक्षसाला मारशील, कोट्यवधी राक्षसाला मारशील, अर्बुदात असणाऱ्या राक्षसाला मारशील, मान्य आहे. जर माझा घातपात झाला, मला राक्षसाने मारलं तर रामाला दुःख होईल, रामाला सुख होणार नाही. तू किती जरी राक्षसा मारलास, कसलाही पराक्रम केलास, तर माझ्या रामापुढं शून्य आहे, रामाला सुख वाटणार नाही. हे करणं मला योग्य वाटत नाही. सीतामाता हनुमंताला बोलते.
सीते के सावध गोष्टी, मजन लगे युद्ध टाटी, माझे पूछ कोपल पाटी, मारिल कोटी राक्षसा.
वा रे वा. हनुमंताचं युद्ध कौशल्य कसं होतं सीतामातेला माहिती नव्हतं. हनुमंतराय सीतामातेला सांगतात, माते मला हातानं मारायचं नाही, मला पायानं मारायचं नाही, माझी जी शेपटी आहे ना शेपटी, माझी शेपटी सर्व कार्यक्रम आटपून घेते, मी जाग्यावर तुम्हाला सांभाळत थांबतो, सर्व कार्यक्रम राक्षसाला मारायचं माझी शेपटी करेल, तुम्ही कशाला काळजी करता. हनुमंतराय सीतामातेला बोलतात.
तुझ मी सुखी राखीन स्वस्थ, माझे पुच्छ प्रतापवंत,
वा रे वा.
करील राक्षसांचा भात अर्बुदात जरी आले.
सीता माते, तुमच्या जवळून एक क्षण सुद्धा मी दूर जाणार नाही. माझी शेपटी या ठिकाणी सर्व राक्षसांनी पांद करेल. हजारो कोट्यावधी जरी राक्षस आले, शेपटी या ठिकाणी सर्वांचा निपांत केल्याशिवाय सोडणार नाही. एकही राक्षसाच्या अवलाद जिवंत ठेवणार नाही. एवढी या ठिकाणी माझ्या शेपटीमध्ये ताकद आहे. सीता मातेला आत्मविश्वास या ठिकाणी हनुमंतराय देऊ लागलेले आहे.
सीता म्हणे तो अल्प मारुती, तुझे पुच्छ तव ते किती, केवी राक्षस लाविल ख्याती, सत्यत्व चित्ती मानेना.
वा रे वा. सीता मातेच्या मनामध्ये संशय आला. का संशय आला? हनुमंतराय म्हणतात शेपटीनं कोट्यवधी राक्षस मारी, शेपटी तर लहानशी दिसते, एवढासा छोटासा हनुमंतराय. हनुमंताने आपलं खरं रूप दाखवलं नव्हतं, अगदी एक साधारण रूपामध्ये हनुमंतराय सीता मातेच्या जवळ थांबलेले होते.
यानंतर पुढील वाचक प्रियंका सावंत राहणार उमरगा हे राहतील व प्रवचक
सीता माता म्हणते, एवढे मोठे मोठे या ठिकाणी जर या ठिकाणी राक्षस आहेत, तू एवढासा आहेस आणि कसं या ठिकाणी राक्षस मारून टाकशील, असं या ठिकाणी बोललं सीता माता हनुमंताला करू लागली.
मारुती गायकवाड खानापूरकर हे राहतील.